कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
लांजा शहरातील श्रीरामपूर परिसरामध्ये आज पहाटे अचानक पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी धावपळ उडाली आहे. श्रीरामपूर वैभव वसाहतीतील तब्बल 5 घरे आणि दुकानांमध्ये पाणी शिरले आहे. अचानक घरात पाणी आल्याने रहिवाशांना मोठा धक्का बसला. पाण्याचा निचरा होणारा वहाळ बुजवल्यामुळे हा प्रकार घडल्याचे समोर आले आहे. या पाण्यामुळे 2 चारचाकी आणि 2 दुचाकी वाहने पाण्याखाली गेली होती. त्यामुळे मोठे नुकसान झाले आहे. ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळेच ही परिस्थिती उद्भवल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार किरण सामंत यांनी तात्काळ आपले आजचे सर्व भूमिपूजन कार्यक्रम रद्द केले. त्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत ठेकेदारासोबत या भागाची पाहणी केली. पाहणी दरम्यान ठेकेदाराने झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचे आश्वासन नागरिकांना दिले आहे. ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे श्रीरामपूल भागातील जनतेला याचा मोठा फटका बसला असून अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने कठोर पावले उचलण्याची मागणी नागरिक करत आहेत.